राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला वाढलेलं वजन कमी करायचंय, पोटाचा घेरा वाढलाय तो कमी करायचाय, स्लिम व्हायचंय, बारीक व्हायचंय, त्याच्यासाठी कोणते व्यायाम करणार आहात? व्यायाम करून करून थकला पण रिझल्ट तुम्हाला भेटत नाहीये, तर आज हे करा. घरातली खुर्ची आहे तिचा वापर करा आणि वजन कमी करा. पोटाचा घेर वाढलाय तो कमी करा आणि बारीक व्हा. एकदम सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेले ते आपण करणार आहोत आज खुर्चीसोबत. हो मित्रांनो, खुर्चीसोबत हे व्यायाम करून तुम्हाला रिझल्ट त्याच पद्धतीने भेटणार आहे आणि 100% रिझल्ट देणारी ही एक खुर्ची आहे जी तुमच्या घरात आहे, तिचा वापर करूया आणि आजचे व्यायाम करूया. त्यानं तुमचं वजन कमी होणार आहे आणि तुमचं पोटातली चरबी आहे ती पण कमी होणार आहे. लोअर बॉडीला एक टोन द्यायचा असेल तर हे व्यायाम तुम्हाला खूपच फायदेशीर आहेत, नक्की करा मित्रांनो. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाऊया पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं, आपल्याला चेअर स्क्वॅट घ्यायचा आहे. या स्क्वॅटनं तुमचा लोअर बॉडीचा टोन पण ठीक होणार आहे आणि एक चरबी आहे ती पण कमी होणार आहे. ह्या पद्धतीनं तुम्हाला दोन्ही पायांना सरळ ठेवायचंय, डिस्टन्स सेम घ्यायचंय, हातांना समोर लॉक करायचंय आणि फक्त उठायचं आणि बसायचंय. त्याने होणार मांड्यांची चरबी कमी, लोअर बॉडीला टोन भेटणार आहे, बेंबीची चरबी कमी होणार आहे. हे बघा या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. 10-10चा स्क्वॅट घ्यायचा आहे, 20 वेळा करायचा आहे. 10-10चे सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. रिझल्ट तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं भेटणार बी आहे आणि दिसणार पण आहे. आता याच्यातच मी परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, ह्याच पद्धतीनं तुम्हाला पायाला फक्त तुमच्या चेअरवरती ह्या पद्धतीनं बेंड करायचंय आणि मागचा पाय तुम्हाला एकदम स्ट्रेट ठेवायचा आहे. पुढचा पाय बेंड होणार, मागचा पाय स्ट्रेट होणार, चरबी मांड्यांची कमी होणार. आणि होणार काय, दोन्ही हातांना मागे घ्यायचंय आणि हलकसं मागे जायचंय. त्याने होणार पोटाला ताण येणार आहे, लोअर बेलीला पण त्याचा ताण येणार आहे, चरबी कमी होणार आहे, जो वाढलेला घेरा आहे ना तो कमी होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे 15-15 वेळा. 30चा सेट घ्या आणि 15-15चे रेपिटेशन घ्या. हे बघा, मागचा पाय एकदम स्ट्रेट करा. हे बघा या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता उजवा मागे नेऊया आणि डावा पुढे बेंड करूया. सेम व्यायाम सेम पद्धत. मागचा पाय स्ट्रेट ठेवायचा आहे. हे बघा या पद्धतीनं पूर्णपणे तुमच्या लोअर बेलीला आणि पोटाला ताण येणार असा व्यायाम आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पहिल्या दिवशीच तुम्हाला याचा रिझल्ट पण तुमच्यामध्ये दिसून येणार आहे. असे व्यायाम आहेत, नक्की करा. व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त करा. आता काय करूया, उजव्या पायाला तुम्हाला चेअरवरती ह्या पद्धतीने ठेवायचंय आणि मागचा खालचा पाय एकदम स्ट्रेट. आणि करायचं काय, जो पाय तुम्ही खुर्चीवरती ठेवलेला आहे ना त्याचा कोपर, त्याच हाताचा कोपर, त्या साईडचा कोपर तुम्हाला घेऊन पूर्णपणे खाली जायचंय. जितकं जाता येईल तितकं. पहिल्या दिवशी इतका गेला तरी इकडे ताण होतोय आणि खाली गेला तर चांगल्याच पद्धतीने तुमच्या कमराची चरबी, पोटाचा घेर कमी होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. हे बघा या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10. रिझल्ट तर चांगल्या पद्धतीने दिसणार पण आहे आणि भेटणार पण आहे, तो पण पहिल्याच दिवशी. सोपे व्यायाम आहेत, सेम सेम व्यायाम बस साईड चेंज, सेम टाइम. हे बघ या पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आता हे बघा या पद्धतीनं तुम्हाला खुर्ची अशी घेतल्यानंतर करायचं काय, हे बघा या पद्धतीनं हात ठेवायचा आहे आणि उभं राहायचं आहे. उभं राहून तुम्हाला काय करायचं आहे, हे बघा फक्त एक हात वरती आणि या पद्धतीनं लोअर बॉडीची चरबी कमी होणार, त्याला टोन भेटणार, पोटावरती ताण येणार, जो पोटाचा घेरा आहे तो पण कमी व्हायला मदत होणार आहे. सेम व्यायाम फक्त 40 वेळा करायचा आहे, 20-20चा रेपिटेशन घ्यायचा आहे, 40चा सेट घ्यायचा आहे. हे बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. चांगल्या पद्धतीनं तुम्हाला रिझल्ट सुद्धा दिसून येणार आहे. असे सोपे सोपे व्यायाम आहेत मित्रांनो. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
वजन लवकरात लवकर कमी होणार आहे, लवकरात लवकर तुम्ही बारीक पण होणार आहे. असे एकदम सोपे व्यायाम आहे. पोटाचा घेर कमी होणार आहे मित्रांनो. करून बघा आणि एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.